तुम्हाला सुद्धा क्यूट नाईट ड्रेसेस घालायला आवडतात का? पण मार्केटमध्ये आपल्याला हवे तसे नाईट ड्रेसेस मिळत नाहीत. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी meeshoवरचे असे काही नाईट ड्रेसेस सिलेक्ट केलेत अगदी 220 रुपयांपासून. तर नक्की हा व्हिडिओ सेव्ह करा आणि शेअर करा. meeshoवर नाईट ड्रेसेसची किंमत चालू होते अगदी 230 रुपयांपासून आणि तुम्ही बघू शकता पहिलाच जो ड्रेस आपण बघतोय तो आहे कॉर्सेट सारखा नाईट ड्रेस.
बरं, टाय डाय पॅटर्नमध्ये.
हा असा नाईट ड्रेस आपल्याला मिळेल. त्याबरोबरच ना ह्याच्यात भरपूर कलर्ससुद्धा अवेलेबल होते आणि सायझेससुद्धा. आणि तुम्ही कलर्समध्ये बघू शकता मरून आहे, ब्ल्यू आहे आणि ग्रीन आहे. सो तुम्हाला जर हा नाईट ड्रेस फक्त नाईट वेअरसाठी ठेवायचा नसेल आणि तुम्हाला कॅज्युअल वेअर आणि कॉर्सेट म्हणून जर तुम्हाला हा घालायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. आपण नेक्स्ट जो हा नाईट ड्रेस बघतोय ना तो लहान मुलांसाठी आहे. म्हणजे अगदी 6 महिन्याच्या बाळापासून ते 2 ते 3 वर्षांच्या लहान मुलांसाठी हा नाईट ड्रेस इथे अवेलेबल आहे. म्हणजे स्पेशली या मुलींसाठीच आहे, इथे लिहिलंसुद्धा आहे. ओके, हा आपल्याला इथे मिळतोय 240 रुपयाला, पण ह्यांच्याकडे एक स्पेशल ऑफरसुद्धा चालू आहे आणि त्या ऑफरमध्ये आपल्याला हा 211 रुपयालासुद्धा मिळू शकतो. आणि तुम्ही बघू शकता की खूप कार्टूनिक आणि असे बनी प्रिंट्स त्याच्यावर केले आहेत. त्याबरोबरच ना ह्यांच्याकडे एकदम ट्रेंडी आणि सॅटिनचे सुद्धा night suits आहेत. ओके, जे युजली यंग मुलींना खूप आवडत आहेत, खूप ट्रेंडी आहेत. ओके, 255 रुपीजला तुम्ही बघू शकता काय उत्तम क्वालिटी आहे. त्याबरोबरच खाली रिव्ह्यूजसुद्धा भरपूर होते आणि यात सॅटिनच्या नाईट ड्रेसेसमध्ये सुद्धा आपल्याला भरपूर व्हरायटी बघायला मिळते. ब्लॅक कलर आहे, रेड कलर आहे, त्याबरोबरच ना रोज गोल्ड कलरमध्ये सुद्धा यांच्याकडे व्हरायटी आहे. ज्या मुलींना शॉर्ट नाईट ड्रेसेस आवडत नाही, ज्या मुलींना फुल कपडे घालायची सवय, त्यांच्यासाठी सुद्धा कॉलर night suits ह्यांनी प्रोव्हाइड केले आहेत इथे. हे असे night suits आहेत जे तुम्ही बाहेर नाईट आउटला जाताना सुद्धा घालू शकतात. खूप ट्रेंडी पॅटर्नमध्ये आहेत. ओके, स्पेशली हे night suit जे आहेत ना ते बायकांसाठी आहेत. ओके, लहान मुलींसाठी जर तुम्ही घ्यायला गेलात तर ते शॉर्टमध्येच सायझेस अवेलेबल आहेत. यात कलर रेंजसुद्धा तुम्ही बघू शकता, भरपूर कलर व्हरायटी दिलेली आहे. आणि जर का तुम्हाला प्लेन नको असेल तर ह्यांच्याकडे असे छान प्रिंटेडमध्ये सुद्धा night suits अवेलेबल आहेत. 279ला हे night suits आहेत. ओके, आणि यातसुद्धा तुम्ही बघू शकता की ब्ल्यू, येलो, पिंक असे आणि ब्लॅक तर आता आपण बघतोच आहे. अशा 4 कलर्समध्ये आपल्याला इथे व्हरायटी बघायला मिळते. इनफॅक्ट इथे राऊंड नेकमध्ये टाय डाय पॅटर्नचे सुद्धा नाईट ड्रेसेस अवेलेबल आहेत मुलींसाठी 290 रुपयांमध्ये. थोडे हाय क्वालिटीमध्ये आणि मिनिमल प्रिंटमध्ये जर हवं असेल तर 305 रुपयांमध्ये ती सुद्धा व्हरायटी अवेलेबल आहे.
त्यांच्याकडे
कलर पॅटर्न्स तर तुम्ही बघूच शकता आणि हे जितके वेगवेगळे कलर्स आपण बघतोय ना तेवढेच वेगवेगळे प्रिंट्सचे हे night suits आहेत. आपण मगाशी जे टाय डाय पॅटर्न्स बघितले ना ते सगळे शॉर्ट्समध्ये होते, पण आपल्याला जर हेच 2 पीस जर फुल पॅन्टमध्ये हवे असतील तर ते सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत 366 रुपीजमध्ये आणि सेम कलर व्हरायटीसुद्धा अवेलेबल आहे. त्याबरोबरच ना यांच्याकडे small to extra extra large साईजमध्ये सुद्धा नाईट ड्रेसेस अवेलेबल आहेत. ओके, म्हणजे आधी जे आपण जे पॅटर्न्स बघितले त्यात सुद्धा एक्स्ट्रा स्मॉलपासून ते लार्जपर्यंत साईज रेंज अवेलेबल होती. ओके, आता आपण जे बघतोय ते फुल स्लीव्ज आणि हाफ स्लीव्जचे जे night suits असतात स्पेशली बायकांसाठी ते सुद्धा यांच्याकडे आहेत. ओके, आणि ह्यात तर स्मॉल एक्सेलपासून ते 4XLपर्यंत साईजेस अवेलेबल आहेत.
अगदी सटल प्रिंट आणि एकदम कम्फर्टेबल कपड्यामध्ये हे night suits आपल्याला बघायला मिळत आहेत. cotton night suits आहेत हे. ओके, 470 हा त्यांचा प्राईस रेंज आहे. आणि जर का तुम्हाला थोडं कॉन्ट्रास्टमध्ये घ्यायचं असेल, म्हणजे वेगळ्या रंगाचा टी शर्ट आणि वेगळ्या रंगाची पॅन्ट, तर ते सुद्धा ह्यांच्याकडे अवेलेबल आहे. आपण ना बरेच ॲक्टर्स आणि ॲक्ट्रेसेसना असे एअरपोर्ट लुक्स करताना बघतो, म्हणजे अगदी वेल्वेटचा कॉर्सेट वाटतोय हा, पण टेक्निकली हे जे असतात ना ते हुडी वुलन night suits असतात. ओके, सो हे आपण बाहेरसुद्धा घालू शकतो.